नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत. आजपासून विधिमंडळाचे अधिवेशन सुरू, विरोधक होणार आक्रमक. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवारपासून सुरू होत असून सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, पुण्याच्या स्वारगेट स्थानकातील बलात्काराची घटना यासह कायदा व सुव्यवस्थेवरून गृह खात्याला विरोधक चांगलेच लक्ष्य करतील अशी दाट शक्यता आहे. विधानसभेतील दारुण पराभवानंतर नाउमेद झालेल्या महाविकास आघाडीत गेल्या काही दिवसापासून समन्वयाचा पूर्ण अभाव दिसत आहे. तीन पक्षामधील नेते एकमेकाविरुद्ध आरोप करतानाही दिसून आले. अशा परिस्थितीत अधिवेशनामध्ये विरोधकांची एकजूट राहणार की नाही यावर ते सत्ता पक्षाशी कितपत कोंडी करू शकतील हे अवलंबून असेल. एकजूट दाखवण्याची विरोधकांना अधिवेशनात आता चांगली संधी आहे. विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद महाविकास आघाडीला मिळणार की नाही याबाबत उत्सुकता आहे. महाविकास आघाडीतील कोणत्याही घटक पक्षाकडे 28पेक्षा जास्त आमदार नाहीत. विरोधी पक्षनेते पदासाठी एक दशांश आमदार हे पद मागणाऱ्या पक्षाकडे असायला हवेत असा नियम नाही. विरोधी पक्षनेतेपदासाठी उद्धव सेनेचा आग्रह असेल, तो मान्य झाला तर भास्कर जाधव यांना हे पद दिले जाऊ शकते. काही आमदारांनी आदित्य ठाकरे यांचेही नाव उचलून धरलेले आहे. बीड जिल्ह्यातील वाढती गुंडगिरी आणि कृषी खात्यातील कथित गैरव्यवहाराप्रकरणी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी विरोधक अधिवेशनामध्ये हल्लाबोल करण्याची शक्यता आहे. नाशिकच्या न्यायालयाने 2 वर्षे कैदेची शिक्षा सुनावलेले कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी विरोधक दबाव आणतील असा एक अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे एकंदरीत अर्थसंकल्पीय हे अधिवेशन मात्र आजपासून चांगलेच गाजणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.